आप्पा कर्डिले बुऱ्हाणनगर
आप्पा कर्डिले बुऱ्हाणनगर 11,000 रुपये कुस्ती झाले बघा.
11,000 रुपये. गावकरीची कुस्ती 1000 रुपये.
गावकरीची कुस्ती 11,000 रुपये. शिवरायांचे 1,000 रुपये.
बघा सरपंचाचे 1,000.
भगवान सरपंच 1,000 रुपये. 12,000 रुपये. 13,000 रुपये. 13,000 रुपये.
आता इथून सगळ्या चेटी धरून बाहेर.
पंचाचा निर्णय अंतिम राहील. चितपट झाल्याशिवाय कुस्ती सुटणार नाही. पंच अतुल वामन आणि गणेश वाघ ध्यान राहू द्या कुस्ती करत. पण तुम्ही नामांकित पडले, तुम्हाला माहिती आहे आखाड्याकडे चालू काय. बाळासाहेब वाघ कुस्ती ध्यान राहू द्या. गणेश वाघ, बाळासाहेब वाघ, अतुल वामन कुस्ती ध्यान राहू द्या. शिवा भाऊ कुस्ती ध्यान राहू द्या.
2,000 रुपये देणार. लक्ष्मण धनगर, हे लक्ष्मण धनगर दिले का? तुम्ही नका देऊ, नका देऊ, हा, नका देऊ, नका देऊ. मला वाटलं नाही दिलं.
अहो दोन नाही पाच दिल ते, पाच दिल ते त्याला.
आधी
पंच माती नका माती, अतुल वामन माती नका माती. बघा 11,000 रुपये कुस्ती. शिवासाहेब यांचे 1,000 रुपये, भगवान यांचे 1,000 रुपये, असे 13,000 रुपये कुस्ती. बघा कुस्ती चितपट झाल्याशिवाय कुस्ती सुटणार नाही. आपले बुऱ्हाणनगरचे आप्पा कर्डिले हे कुस्ती करताय बघा. शिवगावचे विक्रम भगत हे या ठिकाणी त्यांनी सत्कार स्वीकार करायचा त्यांना नम्र विनंती. विक्रम भगत
ए सागर इकडे रे, इथं बस, इथं बस, इथं शूटिंग घे.
बघा विक्रम भगत आहे ना, पैसे 5,000 रुपये मध्ये 5,000 रुपये.
भगवान सरपंच इकडे बरं.
5,000 रुपये विक्रम भगत मध्ये
इकडे ना. यांचं बघा काय गावकऱ्याकडे नेऊन बघा ना.
सागर तिथे 5,000 आणि विक्रम भगतचे 5,000, म्हणजे दोघांनी 10,000 कुस्ती लागली पुढची. आणि लक्ष्मण काकडे, कैलासवासी लक्ष्मण काकडे 5,000, विक्रम भगत 5,000 आणि सागर 5,000 अशी पुढची कुस्ती 15,000 रुपये लागणार आहे.
ए बाळू,
लक्ष्मण काकडेच्या कुस्ती 1,000 भगवान.
या कुस्ती नंतर आहे ना दोन दोन कुस्त्या घे, इथं संपून जातो विषय. मग त्या दोन चांगल्या कुस्त्या घे ना लगेच, त्याच्यानंतर ते बाजूला काढ ना पोरं. हो चालून द्यायच्या कुस्त्या. हा मग चालू द्या. ए बाळू थांब 2 मिनिटं, एवढी कुस्ती होते.
आपल्याकडे शेवटची कुस्ती दुसऱ्या वर आपत्ती एवढ्या
या ठिकाणी अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. आप्पा कर्डिले बुऱ्हाणनगर आणि मयूर जपे नालेगाव. आणि
यांनी वर्षाचा 3,000 रुपये. धन्यवाद.
मयूर जपेचा कब्जा घेतलेला आहे आप्पा कर्डिलेंनी.
या नालेगाव
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
केवल भिंगारे पहिल्यांदा आपल्या केवल भिंगारे लवकर ताबडतोब. रमेश पहिल्यांदा चिरंजीव बघा, केवल भिंगारे महाराष्ट्र चॅम्पियन, उत्कृष्ट असा पहिल्यांदा बघा. यांची कुस्ती लावायची आपल्याला.
एवढे लावली कुस्ती ती नाही गावकरी पुकारून लावा, पुकारू
नाही 10,000 रुपये कुस्ती. विक्रम भगत 10,000, 5,000, ते 5,000 आणि लक्ष्मण काकडे 5,000, 15,000 कुस्ती.
15,000 लक्ष. या ठिकाणी लक्ष्मण काकडे यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती आहे. ही कुस्ती जवळजवळ 15,000 आणि माझे 2,000 या ठिकाणी 17,000 रुपये कुस्ती होणार आहे. करा चालू कुस्ती.
कैलासवासी
नाही.
एक मिनिट थांबा. बाबा अतिशय घासून आणि कुस्ती चालू आहे या मैदानात एकदम. बाजूला तू पोरं बाजूला होते, बाजूला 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 राजपूत बाजूला.
या ठिकाणी कैलासवासी लक्ष्मण काकडे यांच्या स्मरणार्थ विक्रम भगत 3000, सागर चेटे 3000, सागर काकडे 5000 आणि भगवान सरतेचे 1000 रुपये,
माझे 2000 रुपये आहेत माझे.
शिव भैरवन 2000 रुपये, रेवणनाथ वाघ 500 रुपये, आदेश वाघ 500 रुपये. ही कुस्ती म्हणजे 3, 5, 11, 12, 13, 14 आणि 15,000 रुपये कुस्ती आले. पैसे लगेच पैसे शिवाय रुपये 15,000 रुपये कुस्ती. या ठिकाणी कुस्ती चित्तल होणार, चित्तल झाल्याशिवाय कुस्ती सुटली जाणार नाही.
चला लवकर लावा पटकन हो. आधी कुस्ती लावून घ्या, कुस्ती लावून घ्या. ही कुस्ती बघायची लोकांना. ए अरे बाजूला बघा, कुस्ती लावून घ्या पटकन. इकडे कुस्ती चालू आहे.
कैलासवासी लक्ष्मण काकडे, लक्ष्मण काकडे यांच्या स्मरणार्थ कुस्ती 15,000 रुपये ही कुस्ती लावलेली आहे.
वा वा, अतिशय बघा ही कुस्ती काय चालू आहे इथं. मैदान करा तुम्ही, मैदान मोकळं करा. वा बाबा, मयूर रुपये किल्ली तोडून त्या ठिकाणी उठलेला आहे आणि अतिशय सुंदर कुस्ती या ठिकाणी चालू आहे. बुऱ्हाणनगर विरुद्ध नालेगाव. आणि आता कुस्ती लावती या ठिकाणी या गावावर कुस्ती क्षेत्रात याचं मोठं प्रेम होतं. आदरणीय पैलवान रमेशजी भिंगारे यांचे चिरंजीव केवल भिंगारे या ठिकाणी अतिशय बघा सुंदर कुस्ती आणि केवल भिंगारेंनी त्या ठिकाणी कब्जा घेतलेला आहे. दोन्ही कुस्त्या अति तोडीस तोड या ठिकाणी चालू आहेत. आज खऱ्या अर्थाने जे गोवर्धन आढाव यांच्या स्मरणार्थ जे मैदान बांधलं होतं, बरोबर या ठिकाणी काय कुस्ती झाली आहे केवल भिंगारे. 2 मिनिट.